रामानुजाचार्य षट्कोपस्वामींचे शिष्य होते. स्वामींनी रामानुजांना ईश्वर प्राप्तीचे रहस्य सांगितले होते, मात्र ते कुणालाही सांगू नको असे बजावले होते. पण रामानुजांनी आपल्या गुरूंची ही आज्ञा मानली नाही. गुरूंनी जे ज्ञान दिले, ईश्वर प्राप्तीचा जो मार्ग सांगितला होता, ते सारे ज्ञान त्यांनी लोकांना देण्यास प्रारंभ केला. षट्कोपस्वामींना हे जेव्हा कळले तेव्हा ते फार संतापले. रामानुजांना बोलावून घेऊन ते म्हणाले, माझी आज्ञा मोडून तू साधनेचे रहस्य प्रगट करत आहेस. हा अधर्म आहे, पाप आहे. याचा परिणाम काय होईल तुला ठाऊक आहे का? रामानुज नम्रपणे म्हणाले, गुरुदेव, गुरूंची आज्ञा मोडल्यास शिष्याला नरकात जावे लागते. षट्कोपस्वामींनी विचारले, हे तुला ठाऊक असताना सुद्धा तू जाणून बुजून असे का केलेस? यावर रामानुज म्हणाले, वृक्ष आपले सारे काही लोकांना देतो, त्याला कधी स्वार्थ आठवतो का? मी जे काही केले त्यामागचा उद्देश लोकांचे कल्याण व्हावे, लोकांना सुद्धा ईश्वर प्राप्तीचा आनंद मिळावा असाच आहे. यासाठी मला नरकात जावे लागले तर मला त्याचे मुळीच दुःख होणार नाही. ईश्वर प्राप्तीची साधना इतरांना सांगण्याची रामानुजांची तळमळ पाहून स्वामी प्रसन्न झाले. त्यांनी रामानुजांना पोटाशी धरले, त्याला उत्तमोत्तम आशीर्वाद दिले आणि लोकांत खऱ्या ज्ञानाचा प्रचार करण्यासाठी मोठ्या प्रेमाने पाठवले. आजची कथा कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि चॅनल वरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.